नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे मधू देवळेकर, प्रतापराव भोसले आणि माधव जोशी. मित्रहो, शीर्षकातील ही तीन माणसं काही दिवसापूर्वी आपल्याला सोडून गेली आहेत. त्यांच्याविषयी आज आपण थोडंसं जाणून घेऊया. त्यानिमित्तानं महाराष्ट्राचा थोडासा इतिहास मनोरंजकपणे आपल्याला माहीत होईल. प्रथम मधू देवळेकर. आज जो तुम्हाला भाजप दिसतो आहे त्याचे अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी हे प्रामुख्यानं दोन, बरेच आहेत पण हे प्रामुख्यानं दोन शिल्पकार आहेत. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर आजच्या भाजपचे जे अनेक शिल्पकार आहेत त्यात मधू देवळेकर हे नाव लक्षात राहण्याजोगं आहे. मधू देवळेकर हे सिमेन्स या कंपनीमध्ये कॉर्पोरेट जगामध्ये जनसंपर्क विभाग सांभाळत होते. ते आणि त्यांच्या बरोबरीची माणसं भाजपमधली, जनसंघामधली, यांच्या राहणीमानामध्ये तसा खूप फरक होता. मधू देवळेकर हे उच्च विद्याविभूषित होते. त्यांना इंग्रजी, मराठी, हिंदी आणि गुजराती या चार भाषा चांगल्या येत होत्या. पत्रकारांना कसं सांभाळायचं, त्यांच्याशी कसं बोलायचं, त्यांचा मान ठेवून त्यांना किती द्यायचं किती द्यायचं नाही याचं त्यांना चांगलं भान होतं. मधू देवळेकरांचं मुख्य लक्षण काय आहे, ते जनसंघापासून अगदी भाजपपर्यंत साक्षीदार आहेत प्रमुख घटनांचे. पण त्यांचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे, भाजपचं काँग्रेसीकरण होऊ नये म्हणून त्यांनी जीवाचा आटापिटा केलेला आहे. प्रसंगी वाजपेयी आणि अडवाणी यांच्याशी भांडणसुद्धा केलेलं आहे तत्वनिष्ठपणे. मधू देवळेकरांचं दुसरं म्हणणं काय होतं की कार्यकर्ता आणि नेता यांच्यामध्ये फार अंतर असता कामा नये आणि आपल्या राजकीय संस्कृतीचं पंचतारांकीकरण होता कामा नये. यासाठी मधू देवळेकरांनी त्यांना जे करता येईल ते केलेलं आहे. आता मधू देवळेकर समजून घेताना आपण थोडंसं मागे जाऊ. म्हणजे कसं की भारतीय जनता पक्षाचा जो मूळ रंग आहे जनसंघ, तो स्थापनच मुळी झाला आहे तो कशासाठी, तर हिंदूंचा आवाज भारताच्या राजकारणामध्ये पूर्णपणे दाबला गेला होता. पण स्वतंत्र झाल्यानंतर संसदेमध्ये हिंदूंच्या बाजूने असा बोलणारा नेता कमी होता. त्यामुळे फाळणीमध्ये हिंदूंवर जे अत्याचार झाले आणि भारताचं स्वातंत्र्य हे हिंदूंच्या बलिदानावर प्रामुख्यानं उभं आहे आणि हिंदू महिलांनी जेवढे कष्ट, जेवढ्या यातना, जेवढी विटंबना भारताच्या स्वातंत्र्यासाठी केली आहे, तशी जगातल्या कोणत्याही देशातल्या महिलांनी त्यांच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी भोगलं नसेल एवढं आमच्या महिलांनी भोगले. पण त्यांचा आवाज पार्लमेंटमध्ये, लोकसभेत उठत नव्हता. त्यासाठी जनसंघाची स्थापना झाली. श्यामाप्रसाद मुखर्जींनी संघाच्या सहकार्यानं जनसंघाची स्थापना केली. तेव्हापासून मधू देवळेकर आहेत. मधू देवळेकर हे संघाचे स्वयंसेवकसुद्धा होते. मला वाटतं काही काळ गुजरातमध्ये प्रचारकसुद्धा होते. तर त्यांनी आणि आपल्या भारताच्या राजकारणाचं एक काय वैशिष्ट्य आहे, कोणताही पक्ष कसाही असो त्याचं काँग्रेसीकरण पटकन होतं. कारण काँग्रेसनं राजकारणातल्या सोप्या पद्धतीचा अवलंब केला. म्हणजे काय, राजकारण कशासाठी करायचं? सत्ता मिळवण्यासाठी. सत्ता मिळवण्याचे सोपे मार्ग काय? तर मुसलमानांचं लांगुलचालन केलं की एक 20% मतं आपली पक्की होतात, बाकीची हिंदूंना बनवता येतं. त्यामुळे हिंदूंची मतं ही आपल्याला कशीही मिळवता येतात, मॅनेज करता येतात. हे काँग्रेसची पद्धत केल्यामुळे प्रत्येक पक्षाला, कारण शेवटी स्वार्थ हा महत्त्वाचा असतोच, ध्येयवाद नंतर येतो काही वेळेला, तर प्रत्येक पक्षाचं काँग्रेसीकरण होणं हा एक फार मोठा धोका असतो. तो धोका, त्या धोक्यापासून भाजपचं, संघाचं संरक्षण व्हावं म्हणून जे शिलेदार लढत होते त्यापैकी एक मधू देवळेकर होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. देवळेकरांचा आणि माझा संबंध असा बराच आहे. देवळेकरांचं प्रमोद महाजनांशी अजिबात जमलं नाही. देवळेकरांना शिवसेनेबरोबर युती करावी की नाही या संभ्रमात ते होते. तर त्या संदर्भातल्या माझ्या काही एक दोन आठवणी मी फक्त सांगणार आहे. मधू देवळेकरांचं दिल्लीतले जे नेते होते त्यातल्या मुरली मनोहर जोशी अजूनही आहेत ते, हे भाजपचे अध्यक्षही होते राष्ट्रीय आणि केंद्रामध्ये शिक्षण मंत्री होते. खारमध्ये मधू देवळेकर राहत होते आणि त्यांच्या घरी अनेक वेळा मुरली मनोहर जोशी मुंबईत आले की येत असत आणि मी त्यांना देवळेकरांच्या खारच्या निवासस्थानी दोन चारदा भेटलेलो आहे. मुरली मनोहर जोशींचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांना सावरकरांविषयी विशेष आस्था होती आणि मी गेल्यानंतर माझ्याशी ते सावरकर या विषयावरच बोलत असत.
देवळेकर तिथे बसलेले असत, पण ते आमच्या चर्चेत सहभागी होत नसत. भाजपचा एक असा आपण म्हणू त्याला प्रॉब्लेम आहे, तो असा की भाजपनं अजूनही पूर्णपणे किती सावरकर धरायचा, किती सोडायचा, गांधी किती धरायचा, किती सोडायचा, याविषयी अजून काही ठाम असं काही ठरवलेलं नाही आहे. तर त्या याच्यामध्ये गोंधळात देवळेकरसुद्धा नाही म्हटलं तरी सापडलेले होते. शिवसेनेच्या बाबतीमध्ये मी एक तुम्हाला उदाहरण देतो की मी त्यांच्याशी खूप वाद घालत असे की शिवसेनेशी आपल्याला जुळवून घ्यायला पाहिजे. देवळेकरांचं म्हणणं असं होतं की शिवसेनेचं आणि आपल्यात नाही म्हटलं तरी फरक आहे, आपण अनुशासनबद्ध आहोत. शिवसेना हे एक गाव दोन तुकडे अशा पद्धतीनं आपण ती पद्धत कधीही अवलंबत नाही. आपण हृदय परिवर्तनावर आणि दैनंदिन शिस्त कार्यक्रम, दैनंदिन शिस्त, निष्ठा याच्यावर फार भर देतो. एकदा काय झालं, नागपूर विधानसभेसाठी आम्ही गेलो होतो आणि मी, मधू देवळेकर आणि जयवंतीबेन मेहता आम्ही तिघेजण तिथे आमदार आवास जो आहे तिथे रात्री भोजनाला एकत्र जमलो होतो. आणि तेवढ्यात वामनराव महाडिक हे तिथे प्रवेश करते झाले आणि ते मला बघून आमच्याकडे येत होते. ते थोडेसे त्यांनी मला वाटतं थोडं मद्यपान केलेलं असावं असं मला वाटतं. त्यामुळे देवळेकर मला म्हणाले, अरविंद तू उठ आणि त्यांना घेऊन दुसऱ्या टेबलवर जा. मग मी त्यांना घेऊन दुसऱ्या टेबलवर गेलो. आम्ही गप्पा मारता मारता मी त्यांना सहज विचारलं, काय हो तुम्ही काका दामल्यांना ओळखता? काका दामले हे संघाचे मोठे प्रचारक होते आणि मी विवेकचा संपादक असताना आमच्याकडे व्यवस्थापक होते. तर काका दामल्यांच्या हाताखाली वामनराव महाडिक स्वयंसेवक म्हणून त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि सिद्ध झालेले, तयार झालेला गडी येतो काका दामल्यांच्या हाताखाली, हे मला माहिती होतं. म्हणून मी सहज त्यांना विचारलं. त्याबरोबर वामनराव महाडिक उठून उभे राहिले. मला म्हणाले, अरविंदराव तुम्ही हा प्रश्न आज मला विचारायला नको होता. काका दामले माझे गुरु आहेत. माझी सगळी म्हणाले उतरली, मला आता पुन्हा घ्यावी लागेल. आणि स्पंदून स्पंदून रडू लागले की काका तुम्ही आमच्यावर जे संस्कार केले त्याप्रमाणे आम्ही काही वागत नाही. मग मी त्यांची समजूत काढली आणि त्यांना म्हटलं, अहो तुम्ही शिवसेनेचं काम करताय, तुम्ही क्लासेस चालवता, विद्यार्थ्यांना तुम्ही ज्ञानदान करता, हेच हिंदुत्वाचं काम आहे. तुम्ही काही खंत बाळगू नका आणि काही तुम्ही वाईट करत नाही आहात. अशा आम्ही गप्पा मारल्या आणि मी त्यांना खोलीवर पोचवलं. आणि दुसऱ्या दिवशी मी हा किस्सा देवळेकरांना सांगितलं आणि सांगितलं, ही आपलीच माणसं आहेत सगळी, फक्त त्यांची शाखा वेगळी लागते असत नाही, ही आपल्यापासून दूर जाणार नाहीत.
आपण यांच्याशी कायम संबंध ठेवले पाहिजेत आणि अगदी घनिष्ठ संबंध, नाहीतर काँग्रेस टपलेली आहे. हा रेडीमेड माल त्यांना मिळतोय काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा. तर आपल्याला शिवसेना काँग्रेसच्या गोठ्यात जायला नको असेल तर आपल्याला प्रयत्नपूर्वक त्यांच्याशी चांगले संबंध ठेवावे लागतील, अशा आमच्या चर्चा होत असत आणि त्यांना कधी पटत असत कधी नाही. देवळेकर आणखीन बरंच देवळेकरांशी सांगण्यासारखं आहे, वाजपेयी वगैरे वेळ मिळाला तर सांगू. पण आता प्रतापराव भोसले आपण पाहू. प्रतापराव भोसले हा ज्याला पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण अगदी इत्थंभूत माहिती आहे असा मुरलेला राजकारणी, काँग्रेसचा मंत्री होते, खासदार होते, आमदार होते, अत्यंत टापटिपीचा, अत्यंत व्यवस्थित माणूस, तेलबील लावून व्यवस्थित भांग पाडलेला, धोतर झब्बा, आणि त्यांना रमी खेळायची खूप आवड होती आणि त्यांना ज्योतिष पाहायचं, ज्योतिष सांगायचं ही खूप आवड होती आणि गप्पा मारायला त्यांना खूप आवडत असत आणि त्यांच्याकडे माहितीचा भरपूर खजाना होता. एक तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, मी त्यांना एकदा विचारलं, अहो तुम्ही शरद पवारांची पत्रिका बघितली आहे का? ते म्हणाले, चांगला प्रश्न विचारलात, शरद पवार हा इतका तरबेज इरसाल माणूस आहे, त्यांनी आपल्या 5-6 पत्रिका करून ठेवलेल्या आहेत. तो माणूस बघून पत्रिका येतो, त्यामुळे त्याचं खरं भविष्य काय आहे हे कोणालाच कळत नाही. केवढा तरी मोठा रहस्यस्फोट प्रतापराव भोसल्यांनी माझ्याबरोबर केला. त्यावेळेला मी मिड्डेत होतो आणि रविवारी संध्याकाळी मी दादांना भेटायला, मुख्यमंत्री होते वसंतदादा पाटील, त्यांना भेटायला जात होतो. एके दिवशी त्यांच्याशी बोलून मी बाहेर पडत होतो वर्षातून, तर प्रतापराव भोसले म्हणाले, जाऊ नका, तुमच्याकडे फार मोठं काम आहे, चला वरती. आणि वरती आम्ही गेलो होतो. प्रतापराव म्हणाले वसंतदादांना, यशवंतराव गेले आणि म्हणाले, कुलकर्ण्यांना घेऊन आलो आहे, आता कुलकर्ण्यांना काम सांगा तुम्ही. दादा म्हणाले, बरं झालं घेऊन आलात ते अरविंदराव, आता तुम्ही माझी यशवंतरावांवरची प्रतिक्रिया लिहून काढा. मी म्हटलं, अहो तुमचं सगळं सहकारातलं राजकारण आणि अगदी वेगळं राजकारण आहे ते मला एवढं सगळं काही नाही. नाही म्हणाले, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही व्यवस्थित लिहा, मी सुधारणा करेन ना. आणि मग मी यशवंतरावांची दादांची म्हणून प्रतिक्रिया लिहिली. ती दादांनी मलाच प्रत्येक वर्तमानपत्राला फोन करून सांगायला लावली. त्यामुळे दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात तुम्ही वसंतदादांची जी प्रतिक्रिया यशवंतरावांच्या निधनाबद्दल वाचलेली आहे ती विनयानं सांगतो मी, ती मी लिहिलेली आहे. असं प्रतापराव, मी, वसंतदादा पाटील यांचे आमचे जुने संबंध होते.
प्रतापराव शरद पवारांविषयी फार सांभाळून बोलत असत आणि यशवंतरावांविषयी त्यांचे अतिशय जवळचे घनिष्ठ संबंध होते. त्या संबंधातल्या आठवणी परत कधीतरी मी सांगेन. आता हा माधव जोशी जो आहे हा मी विवेकचा संपादक असताना माझ्या हाताखाली काम करत होता. मानसशास्त्र घेऊन मला वाटतं तो MA झाला. त्याचे वडील तत्वज्ञान विद्यापीठात पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या प्राध्यापक होते मला वाटतं. तो माझ्या हाताखाली काम करत होता असं मी म्हटलं, पण तो माझ्यापेक्षा मोठा झाला हो. प्रकाशक म्हणून त्यांनी प्रकाशन व्यवसाय सुरू केला आणि बाकीचे प्रकाशक मनोरंजनासाठी पुस्तक काढत असताना यांनी प्रबोधनासाठी केवळ एकाहून एक सरस अशी पुस्तकं काढली. त्याचं सगळ्यात उल्लेखनीय म्हणजे स. वी. बापटांनी लोकमान्य टिळक गेल्यानंतर त्यांच्या आठवणींचे 3 खंड काढले. तुम्हाला टिळक समजून घ्यायचं असेल तर ते खंड वाचले पाहिजेत. म्हणजे एक एवढा मोठा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा गणिती विद्वान हा सामान्य माणसासाठी काय करतो. आज आपण मोदींना बघतोय एकही दिवस विश्रांती न घेता. मोदींचे हे गुरुचे गुरु आहेत लोकमान्य टिळक. एकही क्षण विश्रांती न घेता त्यांनी कसं काम केलं ते त्या खंडांवरून आपल्याला कळतं. ते खंड माधव जोशींनी पुनर्प्रकाशित केले, हे त्यांचं केवढं तरी मोठं असं काम आहे. त्यामुळे मधू देवळेकर, प्रतापराव भोसले, माधव जोशी ही महाराष्ट्राच्या राजकारणातली अगदी नाव घेण्याजोगी अशी 3 नावं आहेत. त्यातले देवळेकर, प्रतापराव भोसले, माधव जोशी या तिघांचेही माझे जवळून संबंध आले होते. तिघांनाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.